नंदोरी कोरा सर्कल व समुद्रपूर तालुक्यातील मोठ्या संख्येने नागरिकांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात पक्षप्रवेश खासदार अमर काळे, प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांच्या उपस्थितीत केला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात पक्षप्रवेश. वर्धा जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार अमर काळे यांच्या उपस्थितीत नंदुरी कोरा सर्कलमधील शेकडो लोकांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात पक्षप्रवेश केला. वर्धा जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार अमर काळे, जिल्हाध्यक्ष सुनील राऊत, प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात पक्षप्रवेश केला. नंदुरी येथील नेमाडे सभागृहात अत्यंत उत्साहात हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी मंचावर राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुनील राऊत, तालुकाध्यक्ष महेश झोटिंग पाटील, जिल्हा उपाध्यक्ष अशोक वांदिले यांची उपस्थिती होती. यावेळी सरपंच प्रवीण जायदे यांच्यासह घनश्याम गिरी, राजू बुटे, पुरुषोत्तम भडे, दीपक हाडके धाडसे, मारुती कोवे, मनोज डबले, विलास लभाणे, राजू उरकुडे, निखिल आखुळ, बालू लडी, महेश खिरडकर, अंबादास पांडे, मनोज नागतोडे आदींनी पक्षप्रवेश केला. यावेळी सर्वांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा दुपट्टा घालून पुष्पगुच्छ देऊन खासदार अमर काळे, प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी स्वागत केले. याप्रसंगी जिल्हा सरचिटणीस गजानन शेंडे, तालुका बूथ अध्यक्ष गणेश वैरागडे, सरपंच साहेबराव एंडे, सरपंच वैशाली लोखंडे, मीना सोयले, उपाध्यक्ष मंगेश गिरडे, जिल्हा सरचिटणीस दशरथ ठाकरे, शहराध्यक्ष बालू वानखडे, संतोष घोडे पाटील, डॉक्टर प्रवीण खेडकर, दाभणे गुरुजी, अशोक महाजन, संजय लोणकर, अरुण सावरकर, तुषार थुटे, अशोक सुमटकर, रोशन थुटे, चेतन काळे आदी मान्यवरांची उपस्थिती होती.